नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेअंतर्गत जे सर्वे चालू झालेले आहे त्यावरती आपण व्हिडिओ बनवलेलं आहे, पण त्या व्हिडिओवरती मित्रांनो भरपूर कमेंट ह्या येत आहेत. त्यापैकी एक सर्वाधिक जास्त विचारली जाणारी कमेंट म्हणजे, सर माझं घरकुल मंजूर झालेलं आहे पण पहिला हप्ता माझ्या खात्यामध्ये जमा होत नाही आहे, याचं कारण काय? कारण आम्ही घरकुल योजनेसाठी पहिल्या हप्त्यासाठी जे डॉक्युमेंट लागतात ते डॉक्युमेंट आपण आम्ही दोन तीन वेळेस दिलं तरीसुद्धा आमच्या बँक खात्यामध्ये पहिला हप्ता हा जमा होत नाही आहे, तर त्याचं रिझन काय याच्यावरती तुम्ही व्हिडिओ बनवा असं सांगण्यात आलं होतं. त्याच रिलेटेड मित्रांनो मी सर्वात पहिलं घरकुलांचं स्टेटस चेक केलं मित्रांनो, तेव्हा माझ्या लक्षात आलं की तिथे चेक करत असताना भरपूर जणांचं घरकुल स्टेटस हे रिजेक्टेड झालेलं आहे. हे भरपूर लाभार्थ्यांना माहिती नाही आहे, तर तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. जर तुमचा घरकुलचा पहिला हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होत नसेल तर काय करायचं हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहे. त्यावरती मी टिपमध्ये माहिती तुम्हाला पुढे पुढे सांगणार आहे की तुमचं घरकुल मंजूर होऊन तुमच्या बँक खात्यामध्ये जर पहिला हप्ता जमा होत नसेल तर त्याचे काही रिझन आलेले आहेत मित्रांनो. समोर स्टेटस हे रिजेक्टेड दाखवत आहे आणि ते रिजेक्टेड का दाखवत आहे त्याचं रिझनसुद्धा तिथं मेन्शन करण्यात आलेलं आहे आणि त्याचं सोल्युशन काय, म्हणजेच तुमचं जर रिजेक्टेड झालं असेल तर तुम्हाला काय केलं पाहिजे की जेणेकरून तुमच्या बँक खात्यामध्ये पहिला हप्ता जमा व्हायला पाहिजे, याच्यावरती सुद्धा डीपमध्ये माहिती आपण पुढे पुढे पाहणार आहोत. तर मित्रांनो, घरकुल रिलेटेड आपल्या चॅनलवरती भरपूर व्हिडिओ हे अपलोड करण्यात आलेले आहेत. जे सर्वे चालू आहेत ते सर्वे झाल्याच्या नंतर पुढील प्रोसेस काय याच्यावरती सुद्धा अपडेटेड व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर आता आपण वेळ न घालवता पाहूयात की तुमच्या घरकुलचा पहिला हप्ता हा तुमच्या बँक खात्यामध्ये का जमा होत नाहीये. तुम्हाला पण हा जर प्रॉब्लेम आला असेल तर सर्वात पहिलं तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून घ्यायचा, ज्यामध्ये तुमचं जर नाव रिजेक्टेडमध्ये दाखवत असेल तर काय केलं पाहिजे जेणेकरून तुमच्या बँक खात्यामध्ये पहिला हप्ता हा जमा झाला पाहिजे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता हे पाहण्यासाठी सिम्पली आपल्याला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये मिळून जाईल मित्रांनो, किंवा तुम्ही गुगलवरती येऊन directly P M A Y G dot N I C dot in हे टाईप करून सर्च केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर सिम्पली यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, इथे आवास शॉपमध्ये रिपोर्ट नावाने एक ऑप्शन आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर भरपूर ऑप्शन अवेलेबल होणार आहेत. आता यापैकी आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, इथे पाहू शकताय F E F M S report या ऑप्शनमध्ये तीन नंबरचं ऑप्शन तुम्ही पाहू शकताय, बेनिफिशरीज रजिस्टर्ड अकाउंट प्रोनेज अँड व्हेरीफाईडचं जे ऑप्शन दिलेलं आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर परत तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर सिम्पली आपल्याला इथे सिलेक्शन फिल्टरमध्ये तुम्ही पाहू शकताय इथे P M A Y G हे आहे तसं ठेवायचं आहे, दुसरं ऑप्शनसुद्धा आहे तसंच ठेवायचं आहे. त्यानंतर सिम्पली इथे ऑल स्टेटमध्ये आपल्याला आपला राज्य आपलं राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मी राज्य सिलेक्ट करतोय. राज्य सिलेक्ट केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे आपल्याला आपला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आपला जिल्हा मी सिलेक्ट करून घेतोय. जिल्हा सिलेक्ट केल्याच्यानंतर सिम्पली आपल्याला इथून आपला तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर मी इथून तालुका सिलेक्ट करून घेतोय. तालुका सिलेक्ट केल्याच्यानंतर सिम्पली इथून आपल्याला आपली ग्रामपंचायत म्हणजेच आपल्या गावचं नाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मी गावचं नाव सिलेक्ट करून घेतोय. आता तुम्ही पाहू शकताय इथं संपूर्ण डिटेल फिल केलो आहे मित्रांनो. यामध्ये आपलं राज्य, जिल्हा, तालुका, गाव हे सिलेक्ट केल्याच्यानंतर हा जो कॅप्चा आहे एकोणतीस प्लस वीस याचं उत्तर किती येतं ते आपल्याला या बॉक्समध्ये टाकून सिम्पली सबमिट करून घ्यायचं आहे. तर मी टाकून सिम्पली सबमिट करून घेतोय. इथं मी कॅप्चा टाकलेला आहे. आता सिम्पली सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर मी थोडंसं वरती येतोय. आता वरती आल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय इथे संपूर्ण जे हे नंबर आहेत, हे जे नावं आहेत, हे तुमच्या ग्रामपंचायतमध्ये ज्यांचे ज्यांचे बँक अकाउंट व्हेरीफाईड आहे, म्हणजे ज्यांच्या घरकुलचं स्टेटस हे व्हेरीफाईड आहे किंवा अनव्हेरीफाईड आहे, कुणाचं रिजेक्ट झालेलं आहे, त्या सर्वांची यादी तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. तुम्ही इथे पाहू शकताय. तर सिम्पली मी इथे तुम्ही पाहू शकता इथे सर्वांचं व्हेरीफाईड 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 दाखवत आहे. आता हे जे नावं दाखवत आहे, ज्यांच्या नावासमोर व्हेरीफाईड दाखवत आहे, तर त्यांना टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. यातील सर्वांना पहिला हप्ता हा जमा झालेला असन. तर आता ज्यांना जमा होत नाही आहे त्यांचं रिझन पाहण्यासाठी सिम्पली अशा प्रकारे खाली यायचं आहे. इथं खाली आल्याच्या नंतर इथे एक बेनिफिशरी तुम्ही पाहू शकताय, इथे रिजेक्टेड स्टेटस दाखवण्यात आलेलं आहे, म्हणजेच यांच्या बँक अकाउंटमध्ये पहिला हप्ता हा जमा होत नाही याचं कारण इथे तुम्ही पाहू शकताय. यामध्ये तुम्ही पाहू शकताय Aadhaar number should be of बारा digit and must pass the algorithm provided by U I D A I. म्हणजेच यांनी जो आधार नंबर दिलेला आहे तो आधार नंबर चुकीचा आहे, त्यामुळे यांचं घरकुल स्टेटस रिजेक्ट झालेलं आहे आणि त्यामुळेच यांच्या अकाउंटमध्ये पहिला हप्ता हा जमा होत नाही आहे. तर आता थोडंसं साईडला येऊयात. आता इथे बरेच नावं आहेत. हे पहिलं नाव आपण रिजेक्ट झालेलं पाह-, पाहिलेलं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता हे सुद्धा संपूर्ण रिजेक्ट लिस्टमध्ये आहेत. यांचं रिजेक्ट रिझन तुम्ही पाहू शकता. इथे दोन नंबरचं reject reason, rejected by bank as the account number does not exist, म्हणजेच यांचं अकाउंट नंबर हा बरोबर नाही आहे, चुकीचा अकाउंट नंबर त्याने दिलेला आहे, त्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये पहिला हप्ता हा जमा झालेला नाही आहे आणि घरकुल स्टेटस हे इथे रिजेक्टेड दाखवत आहे. त्यासोबतच खाली इथे तुम्ही पाहू शकताय रिजेक्टेड, तिसरं ऑप्शन रिजेक्टेडमध्ये तुम्ही पाहू शकता U I D never enable for D B T, इथं एक ऑप्शन असं आलेलं आहे रिजेक्टेड रिझन. तर आता जे काही मित्रांनो हे रिजेक्टेड रिझन येत आहेत त्यांच्यावरती सर्वात महत्त्वाचा एकमेव उपाय म्हणून मी तुम्हाला सांगतोय की ज्यांचं ज्यांचं घरकुल स्टेटस हे रिजेक्टेड दाखवत आहे त्यांना नवीन कागदपत्रे म्हणजेच आधार कार्ड, बँक पासबुक हे तुम्हाला नवीन द्यावं लागणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे तुम्हाला तुमचं बँक पासबुक हे लेटेस्टमध्ये तुम्ही काढून घ्यायचं आहे आणि बँक पासबुक काढल्याच्या नंतर लगेच तुमचं आधार कार्ड त्या बँकशी लिंक करून घ्यायचं आहे, म्हणजेच डी बी टी लिंक करून घ्यायचं आहे. आधारला बँक लिंक करणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही सरकारी योजनांचा लाभ घेता तेव्हा तुमच्या आधार कार्डशी बँक खातं लिंक असणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला अशी जर प्रॉब्लेम येत असेल तर सर्वात पहिलं तुम्ही तुमचं बँक खातं नवीन काढा आणि त्या बँक खात्याला तुमचं आधार कार्ड लिंक करा. त्यानंतरच तुम्ही ते आधार कार्ड, बँक पासबुक घरकुलच्या पहिल्या हप्त्यासाठी जमा करायचं आहे. तर मित्रांनो, हा एक महत्त्वाचा पॉईंट आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. भरपूर जणांना हा प्रॉब्लेम आलेला आहे पण त्यांना माहिती नाही आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला असाल तर तुम्हाला तुमच्या घरकुलचं रिजेक्टेड रिझन म्हणजे तुमच्या घरकुलचा पहिला हप्ता का पडत नाही आहे, हे रिजेक्ट झाल्यामुळे पडत नाही आहे का, हे तुम्ही अशा प्रकारे चेक करू शकता. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.